आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण सध्या राज्यात चर्चेत आहे. वैष्णवीने हुंडा प्रकरणी आत्महत्या केल्याचे समोर आलंय. याआधी तिला मारहाण झाल्याचंही म्हटलं आहे. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नामध्ये एक फॉर्च्युनर गाडी आणि एकावन्न तोळे सोने दिल्याचं सांगण्यात आलं आहे. या फॉर्च्युनर गाडीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राजकीय वर्तुळातूनही या प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आता सोलापुरातील अतुल खुपसे यांनी स्वतःच्या फॉर्च्युनर गाडीवर एक मजकूर लिहिला आहे. हा मजकूर सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालाय. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील शेतकरी संघटनेचे नेते अतुल खुपसे यांनी स्वतःच्या त्यांच्या फॉर्च्युनर गाडीच्या मागील काचेवर हगवणे प्रकरणासंदर्भात मजकूर लिहिलाय. फॉर्च्युनरवरील मजकूर काय आहे? तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा, हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धुधू धुतलंय, असा मजकूर अतुल खुपसे यांनी कारच्या मागच्या काचेवर लिहिला आहे. सध्या या मजकुराचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.